नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. 30 डेज ऑफ चॅलेंजमधला आजचा दिवस आहे आपला 11वा आणि आज आपण आपल्याच विभागामधल्या गोविंदा पथकाला भेट द्यायला आलेलो आहोत. धारावीकर आर्यन ग्रुप गोविंदा पथक. हा गोविंदा पथक धारावीमध्येच आहे. त्याच गोविंदा पथकाला आपण आज भेट द्यायला आलेलो आहोत आणि त्यांचा आत्तापर्यंतचा अप्स अँड डाऊन्स हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज आपल्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण झालेले आहेत. ते सबस्क्रायबर्स नसून आपल्या परिवाराचा एक भाग आहे. आपला 1000 लोकांचा परिवार झालेला आहे. तर असाच आशीर्वाद तुमचा पाठीशी सदैव राहून द्या. आणि आता आपण व्हिडिओ सुरू करूया. आणि व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल, आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील तर तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण ब्लॉग इथे सुरू करूया. आपल्याला यायला थोडा उशीर झालेला आहे आणि पोरांची प्रॅक्टिस सुरू झालेली आहे. इकडे गोविंदा पथकाची प्रॅक्टिस सुरू झालेली आहे. तर आता आपण थोड्या मार्गदर्शक आणि जे काय प्रशिक्षक आहेत त्यांच्यासोबत थोडा संवाद साधण्याचा संपर्क करूया. नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत आहेत आर्यन गोविंदा पथक सायन धारावीमधलंच हे गोविंदा पथकाचे आता आपल्यासोबत आहेत प्रशिक्षक आणि तेच आपल्याला या गोविंदा पथकाची थोड्या थोडक्यामध्ये सांगणार आहेत. तर दादा, तू सांगू शकता, तर आर्यन गोविंदा पथकाला किती वर्ष झाले आणि हे कितवं वर्ष आहे?
हे आमचं 16 वर्ष आहे आणि गेले 16 वर्ष आम्ही सातत्याने हा जो कार्य म्हणजे हा जो गोविंदाचा थरार आहे हा राबवतोय. पहिले तर काहीच नव्हतं, ठीक आहे. आता त्यानंतर मग आम्ही पहिले 6 थर लावले, त्यानंतर मग हळूहळू हळूहळू आम्ही 8 थरापर्यंत मजल मारली. आम्ही अजय बडगुजरची जी हंडी होती, संजू किती 2000 किती सालात होती? हां, तर त्यावेळी आम्ही पहिले 8 थर लावले होते तिकडे आणि त्यानंतर मग आम्ही कुठंच थांबलो नाही, मग पाठी वळूनच बघितलं नाही. आज नाही नाही बोलता तरी आमचं मंडळ एक तरी पण एक 10 वर्षापासून आमचं मंडळ 8 थर लावत आहे. आणि ह्या वर्षी गेल्या वर्षी पण माणूस होता, पण थोडंफार थोडंसं चुकलं आमचं, पण ह्या वर्षी आमचा पूर्ण निर्धार आहे 9 थराचा. या वर्षी आम्ही 9चा प्रयत्न करणार आहोत, ठीक आहे. आणि त्या हिशोबाने सराव चालू आहे.
आणि दादा, अजून एक माझा प्रश्न असणार आहे, आर्यन गोविंदा पथक हा गोविंदा पथक असा कोणता एक टर्निंग पॉईंट होता की त्यांनी पूर्ण मुंबई त्या गोविंदा पथकाला ओळखायला लागली?
आर्यन धारावीकर आर्यन ग्रुप जो गोविंदा आहे याचा टर्निंग पॉईंट आला 2018ला.
2018मध्ये आम्ही प्रो खेळलो आणि तिथपासून धारावीकर आर्यन ग्रुपला जे गोविंदे आहेत त्या गोविंदेमध्ये आमची ओळख निर्माण झाली. आणि त्यानंतर समन्वय समितीमध्ये आमच्या मंडळाचे जे सहकारी आहेत किरण जमखंडीकर, ते सुद्धा समन्वय समितीच्या कमिटीवर गेले. आणि त्यानंतर मग आमचा व्यापक असा आमचा म्हणजे मित्र जोडणी अशी चालू झाली. आणि त्यानंतर किरण जमखंडीकर आहे, कल्पेश भाऊ पितळे आहेत, समीर बोयटे, पंकज निवळकर, संजू मांडवकर, राकेश बडंबे आणि अशा अनेक लोकांनी हे मंडळ वाढवण्यासाठी खूप मेहनत घेतली आहे आणि खूप कष्ट केले. स्टॅनली शद्रक आहे, बरीचशी मुलं आहेत यांनी खूप योगदान देऊन हे मंडळ, त्या टायमाला आमचं 30 मुलांवर मंडळ होतं, आज ते 30 वरून आज मिनिमम 200 वरती आलं. ठीक आहे. आणि खूप चांगली मुलं आहेत आपली मुलं, कोणत्या प्रकारचा जिम नाही आम्हाला, काय नाही, त्यातून पण आम्ही हे सर्व गोष्टी राबवतो. रक्तदान शिबिर असतं, वेळोवेळी मुलांना मदत करणं असतं, कधी हॉस्पिटलाइज काय असेल काय नाही तर रात्री अपरात्री लोक मुलं धावून जातात आणि त्यामुळे आमच्यामध्ये एकोपा आला आहे. धारावीमध्ये हे खूप क्वचित होतं, धारावीमध्ये हे गोविंदा हा प्रकारच नव्हता. ठीक आहे, गोविंदा हा प्रकार जिथपासून धारावीत आला, आज गल्लोगल्ली धारावीमध्ये गोविंदा आहेत. पण माझं प्रत्येक धारावीकरांसाठी एक आव्हान आहे की असे छोटे छोटे गोविंदे काढण्यापेक्षा आपण धारावीसाठी खेळतो. ज्यावेळी आपण मोठमोठ्या स्तरावरती जाऊन हे गोविंदे खेळतो त्यावेळी धारावीचं नाव तिथं मोठं झालेलं असतं. ठीक आहे. तर माझं प्रत्येक मंडळाला एक आव्हान आहे धारावीतल्या जे छोटे छोटे मंडळ आहे, मी काय कुणाला छोटं म्हणत नाही, पण आपण सोबत येऊन काहीतरी एक मोठं करायला पाहिजे, त्यातूनच एक वेगळा मेसेज आहे.
तर दादा, अजून एक माझा प्रश्न असणार आहे. हा दहीहंडीचा जो काही खेळ आहे तो आता दहीहंडीचा न राहता हा मातीतला खेळ मॅटपर्यंत गेला आहे, त्याबद्दल तू काय बोलू शकशील?
मातीतला खेळ मॅटपर्यंत गेलाय साहजिकच आहे की प्रत्येक गोविंदाची ही मेहनत आहे. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता खूप काही वर्षानंतर ही मातीसुद्धा थांबेल. आता हे छोटे छोटे वर्षानुवर्ष म्हणजे पूर्ण वर्ष गोविंदाचे सराव चालू आहेत. काय काय ठिकाणी पूर्ण वर्ष गोविंदा खेळला जातो. आता गोविंदा हा गल्लीपुरता राहिला नाही, गोविंदा ग्लोबली झालाय. ठीक आहे. आणि गोविंदा ग्लोबली झाल्यामुळे आता त्याला म्हणजे एक म्हणजे राज्यस्तरावरती त्याची ओळख निर्माण झाली आहे आणि एक साहसी खेळ म्हणून त्याला ओळखला जातो आणि त्याला ती मान्यता भेटली आहे. त्यामुळे साहजिकच आहे, जी येणारी भावी पिढी आहे त्यांच्यासाठी ते खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे. आता प्रोज बघा तुम्ही किती मोठ्या प्रमाणात प्रोचं आता ॲडव्हर्टायझिंग आणि खूप वरच्या लेवलला प्रो गेला. आता प्रो सारखे अनेक असे भरपूर कार्यक्रम होतील की हे गोविंदे आता फक्त ते मातीपुरते राहणार नाही, हे खूप उंच भरारी घेणार आहेत.
तर धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिली आणि मी सुद्धा हीच श्रीकृष्णाचरणी प्रार्थना करीन की जे काही आर्यन गोविंदा पथकाचे जे काही स्वप्न असतील ते 2025मध्ये पूर्ण होऊ दे.
नक्की नक्की.
लावायला सुरुवात केलेली आहे इकडे. तर आता बघूया हा किती थरांचा प्रयत्न असणार आहे तो. 3 थर तर यशस्वीरित्या लावलेले आहेत आणि काही कारणास्तव थर आता उतरवलेले आहेत. आता परत एकदा थर लावायला प्रयत्न तर केलेला आहे. आता बघूया या प्रयत्नामध्ये किती थर लागणार आहेत ते.
घाई नको रे, घाई कशाला करताय? घेरा कैसा लंबा है क्या?
थर तर लागलेले आहेत यशस्वीरित्या. सलामी दिलेली. तर मंडळी, आता आपल्यासोबत हा एक गोविंदा जोडलेला गेला आहे. तो सुद्धा या गोविंदामध्ये सुरुवातीपासून आहे. तर त्या दादाचं नाव आहे पंकज निवालकर आणि तो दादा आता आपल्याला गोविंदा पथकाची माहिती आणि त्याचा या गोविंदा पथकाविषयीचा अनुभव सांगणार. तर दादा, तू सांगू शकतो.
तर आमचा गोविंदा 2009 आणि 10पासून आम्ही पहिले 6 लावले, त्यानंतर आम्ही 7 थर लावले, त्यानंतर आम्ही 8 थर आता एक 10-12 वर्ष झाले 8 थर लावतोय. 8 थर अनेक पथक 8 थर लावत आहेत, पण आम्ही 2018मध्ये प्रो गोविंदा खेळलो तेव्हा आम्ही एक 5चा खंबा म्हणजे 2 पथक लावले होते, एक प्रेमनगर आणि अजून एक गोविंदा पथक होतं. पण त्यानंतर त्यांना जमत नव्हतं ते 5च्या खंब्याचं. पण तेव्हा आम्ही प्रो गोविंदाला 5चा खंबा लावून जेव्हा 8 थर लावले तेव्हा आम्ही भरपूर फेमस झालो. म्हणजे आम्हाला ते सगळे जेवढे गोविंदा होते विचारायचे की तुम्हाला कसं जमते ते एकावर एक 5. त्यामुळे आम्ही भरपूर फेमस होतो आणि माझा भरपूर चांगला अनुभव आहे. मी पहिले 2 एक्क्यावर होतो, मग 3 एक्क्यावर आलो, 4 एक्क्याला पण मी भरपूर ट्राय केला. आज संजू करून मुलगा आहे तो ट्राय करतोय 4 एक्के. आणि आम्ही गोविंदामध्ये खूप कमी मुलं आहेत, खूप कमी मुलांमध्ये आम्ही 8 थर लावतो. खूप प्रॉब्लेम येतात, काही होतं, पण आम्ही अजूनपर्यंत चांगले लास्टचा दिवस का नाही हो, पण 8 थर आम्ही लावतोच लावतो.
आणि तर दादा, तुझ्या घरातून तुझा फॅमिली सपोर्ट कसा आहे दहीहंडीसाठी? कारण का दहीहंडी बोललं तर घरातल्यांना भीती असते की दहीहंडी बोललं तर पडायची.
सर्वांच्याच घरात ओरडतात, पण कसं सपोर्ट तर आहेच घरातल्यांचा. आता मी माझा भाऊ, आम्ही जेव्हा 3 एक्के लागले आमचे पहिले 8 लागले तेव्हा मी आणि माझा भाऊ माझ्यावर होता आणि एक हर्षद करून पोरगा होता तो होता. म्हणजे घरातलं तर आम्हाला सपोर्टच आहे, पण तसं सर्वांच्याच घरी ओरडतात, पण चांगला सपोर्ट आहे घरात.
ठीक आहे, धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिलेली आहे. आणि ह्या वर्षी धारावीकर आर्यन ग्रुप गोविंदा पथकाचं स्वप्न काय असणार आहे?
आमचं तर स्वप्न आता एक 3 ते 4 वर्ष झालं 9चं स्वप्न आहे, कारण का भरपूर मोठे मोठे गोविंदे 9 लावत आहेत आणि आम्ही पण भरपूर वेळा 8 लावलेत, पण 9साठी आमचं यावर्षी खूप प्रयत्न आहे की आमचे 9 लागावेत आणि सगळी पोरं येऊन सगळे एकत्र येऊन आम्ही यावर्षी 9 लावावेत कसे पण.
ठीक आहे दादा, जे काय धारावीकर आर्यन ग्रुप गोविंदाचे स्वप्न असतील ते पूर्ण होऊ दे, हीच मी श्रीकृष्णचरणी प्रार्थना करेन. परत एकदा थर लावायला सुरुवात केलेली आहे, तर आता बघूया किती थरांचा प्रयत्न असणार आहे तो. आता सुद्धा 4 एक्क्यांचा प्रयत्न आहे आणि 4 एक्के यशस्वीरित्या लागलेले आहेत आणि यशस्वीरित्या 4 थर 4 एक्के लागलेले आहेत. 4 एक्क्यामध्ये 6 थर लावलेले आहेत आणि यशस्वीरित्या उतरवले सुद्धा आहेत थर अशा पद्धतीने.
खतरनाक असे योग्य पद्धतीने थर उतरवले. प्रॅक्टिस इथे संपलेली आहे. आता आवाज देऊन आजच्या प्रॅक्टिसला इथे आराम करतील.
खरंच आता अभी अच्छा अपग्रेड हो गया. एवढा लक्षात ठेवा, आपल्या जीवावर उठायचंय आणि वर गेलो रुबारच राहायचं. युट्यूबर आहे, ठीक आहे, हा आपल्या आणि हा मुळात धारावीतला आहे, तर अशा लोकांना आपण प्रोत्साहित केलं पाहिजे. ठीक आहे, आपले व्हिडिओ जर टाकले तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जेवढं होईल तेवढं स्प्रेड करत राहा. ठीक आहे, ओके. आणि या वर्षी म्हणजे आपण ऑलमोस्ट जवळच आलो आपल्या गोलकडे. ठीक आहे, फक्त तुम्ही सर्वांनी प्रॅक्टिसला यायचा प्रयत्न करा. आणि यावर्षी ठाण्यामध्ये आनंद अश्रू घालण्यासाठी तयार राहा. यावर्षी आपल्याला 9 उचलायचेच आहेत, उचलायचे. फक्त प्रत्येकाने इथं उपस्थिती दाखवा, बस, बाकी काय नाही. आपलं सर्व झालंय, सर्व ठरलंय. या वर्षी आपल्याला काय करायचंय?
महाराज की, कामदेव महाराज की, बोल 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 बजरंग बली की, साईनाथ महाराज की, बोले सोनिया.
फायनली अशा प्रकारे इकडे आजचा दिवस संपलेला आहे. फायनली आत्ताच आपण आम्ही धारावीकर आर्यन ग्रुपच्या प्रॅक्टिसमधून निघालेलो आहे. खूपच योग्य पद्धतीने आणि मुलांची सेफ्टी बघून थर लावत होते. अशीच सेफ्टी बघून आणि जे काय त्यांचे स्वप्न असतील मुलांचे 2025मध्ये पूर्ण होईच मी श्रीकृष्ण चरणी प्रार्थना करीन. आणि आजचा दिवस आपण इकडे एंड करूया. आणि जर तुम्हाला व्हिडिओ ही आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल, आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील तर तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.